सर्वांना माझा नमस्कार. मी विशाल भास्कर टिप्रमवार, छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील खुलताबाद तालुक्यामधील कनकशीळ शाळेमधून बोलतोय. आणि आज आमचा पाचव्या वर्गाचा उपक्रम आहे, म्हणजे आम्ही काहीतरी वस्तू बनवणार आहोत खायची. आज आम्ही वर्गामध्ये बनवणार आहोत पापीनुरी, पाणीपुरी पाणीपुरी पाणीपुरी. आमचा पाचवीचा खादाड वर्ग आहे. आम्ही सारे खवय्ये, खादाड खाऊ पाणीपुरी. पाणीपुरीचा उपक्रम आहे ना, हा निस्ता तोटा या याच्यावर चालू आहे. पाणीपुरी बनवण्यासाठी काय काय इन्ग्रेडियंट लागतात, चला शोधूया. हे जे छोले आहेत ना, हे बनवून दिलेले आहेत माझ्या बायकोनी. बरं, तिला पण thank you madam म्हणणार आहे बाबा. हा, नाही तर मला जेवायला नाही द्यायची ती घरी. आपलं असं आहे भाऊ, ज्याचं क्रेडिट त्याला, बायकोचं क्रेडिट बायकोला. बरोबर आहे की नाही रे? तुमच्या कुठं बायका आहे रे? हो म्हणून राहिले. आता आपण सगळ्यात आधी बटाटे सोलून घेऊया. छान उकडलेले बटाटे आहेत बरं. आत्ताच साबणाने हात धुवून टाकलेले आहे. डोळ्याला पाणी येतंय, डोळ्याला पाणी येतंय, डोळ्याला पाणी येतंय. घ्या भाऊ, पट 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 निपटवा. ओ my God. सांगा, असं कोण म्हणलंय बरं की मेहनत केल्याशिवाय फळ मिळत नाही? कोणत्या महाराजांनी म्हटलंय सांगा? अरे टिप्रमवार महाराजांनी. कोणत्या महाराजांनी? काय तुम्ही लेख हो. जगी जीवनाचे सार घ्यावे जाणून सत्वर, जगी जीवनाचे सार घ्यावे जाणून सत्वर, जैसे ज्याचे कर्म तैसे खायला मिळते पाणीपुरी सत्वर. आता पुदिन्याची पाने आणि कोथंबीर आम्ही छानपैकी धुवून घेतोय आणि त्याला मग मिक्सर मध्ये त्याला वाटून. आपल्याला डान्स करायचा असला ना, आपण मिक्सरच्या आवाजावर बी डान्स करू शकतो. त्याच्यामध्ये चाट मसाला काय टाकतोय?
चाट मसाला.
चाटून बघता का? दिलेले चणे, वा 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 वा, हे आपल्याला त्याच्यामध्ये मिसळवायचे आहे. पाणी आपण मिनरल वॉटर वापरतोय. कोणतं पाणी चांगलं वापरायचं, ठीक आहे. मिक्सरमध्ये जे आपण वाटण केलं होतं ते ते आपण आता टाकूया. याच्यामध्ये टाकणार आहोत चौपाटी पाणीपुरी चटणी. पाणी रेडी आहे, चटणी रेडी आहे, मसाला रेडी आहे आणि पाणीपुरी रेडी आहे. आता आपल्याला काय करायचंय? खायचंय. Get ready. Very good. सज्जनों, आपके सामने प्रस्तुत करते हैं विशाल भास्कर टिप्रमवार पानीपुरी वाले. चलो, और रिश्ते में तो हम तुम्हारे सर लगते हैं, आज तुम्हें खिलाने वाले हैं पानीपुरी. रेडी? क्या तुम तैयार हो? अरे हाँ तो बोलो. हा हा हा, मस्त बनली भाऊ. बनली का सरजी?
टिप्रमवार महाराज पाणीपुरीवाले. आणि सर्व हायजीन ठेवलेलं आहे. आम्ही हात धुतल्याशिवाय काहीच केलेलं नाही.
Sir, mouth watering panipuri.
वा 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 वा, क्या बात आहे. टाळ्या वाजवा एकदा. घ्या घ्या.
सर, मला आधी कल्पना दिली असेल, डब्बाच नसता आणला.
<laughs> सर
ते बनलेली आहे ती छान आहे, एकदम भारी लागली.
एक नंबर बापू.
यम्मी.
एका जागेवर बसू नको. हम्म. कशी वाटली रे पाणीपुरी? एक नंबर. अरे म्हणा तर खरं मग. एक लल्लन लल्लन. <laughs> एक एक सुकीवाली देतो तुला, चल घे अशीच सुकीवाली. आजचा आपला जो पाणीपुरीचा बेत होता तो एक नंबर झाला. कसं कसं वाटला सूरज, तुला कसं वाटलं सांग बरं.
एकदम भारी.
बरं, आता कोण सांगतं? पवार सांग बरं, कसं वाटलं तुला?
lallantop.
Lallantop, वा क्या बात क्या बात क्या बात. बरं, सगळ्यांनी एक नंबर म्हणा. वा वा, कसं वाटलं सगळ्यांना? आता आपण एवढं सगळं बनवतोय, बरोबर आहे की नाही? तर तुमचे पप्पा म्हणतील, मग काय म्हणतील? बाप्पा बाप्पा बाप्पा, काय हो मास्तर, काही काम धंदा आहे की नाही मास्तरला? शिकवायचं सोडून काही करत बसतो म्हणतील का असं?
नाही.
मज्जा करायची शाळेमध्ये. शाळा शाळेमध्ये शिकायचं पण असतं आणि मज्जा पण करायची असते, राईट? बरोबर आहे की नाही? चला बसा बसा आपल्या जागेवर, पळा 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 पळा.